जय भीम. सादर करीत आहोत नवयान महाजलसा. भीमराया. विश्वरत्न भाषण भारतभूषण, संविधानाचे शिल्पकार आणि या भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा गण अर्पण आमच्यासारख्या शाहिरांकडून, नवयान महाजलसाकडून आणि या फलटणच्या लढाऊ जनतेकडून बाबासाहेबांच्या चरणी हा गण अर्पण करतो. भीमराया, भीमराया वंदाया कवन शाही, भीमराया वंदाया कवन शाही. उद्धार करता तू रे आमचा, उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा, भारत भूषण, भारत भूषण दीन जनांचा. कोरसचे माईक द्या मॉनिटरला. कोरसचे माईक चालू आहे का बघा.
कोरस मॉनिटर.
उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा,
भारत भूषण दीन
तूच प्रज्ञा, तूच प्रेरणा, तूच प्रज्ञा, तूच प्रेरणा, प्रतीक क्रांतीवीरांचा. भीमराया वंदाया कवन शाही, भीमराया वंदाया.
बांधवांनो, बाबासाहेबांच्या चरणी हा गण अर्पण केल्यानंतर तुम्ही सर्वांनी सर्व जातीय सर्व समाजाच्या वतीनं बौद्ध आमदार व्हावा अशी निवड ह्या सभेमध्ये, या मेळाव्यामध्ये तुमचा संकल्प तुम्ही सोडलेला आहे. आणि जरी तुम्ही एका समाजाचा किंवा बौद्ध धर्माचा धम्माचा आमदार निवडण्याची घोषणा केलेली असली तरी तुमच्यामधली एक बहुजातीय एकता दिसते आहे, ज्याचा पाया भारतीय संविधान आहे, ज्याचा पाया भारतीय लोकशाही आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच या देशामध्ये आज खऱ्या अर्थानं संविधानाची किमया आणि त्या अर्थानं बाबासाहेबांची किमया आज प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या माणसानं मान्य केलेली आहे. जेव्हा नरड्यावर जातीयवादाची सुरी आली, जेव्हा नरड्यावर धर्मांध शक्तींची सुरी आली, तेव्हा हा देश खडबडून जागा झाला आणि या देशानं दाखवून दिलं की आम्हाला धर्मांध शक्तींचं नाही, या देशामध्ये लोकशाहीचं राज्य पाहिजे, संविधानाचं राज्य पाहिजे. आणि म्हणून या सुजाण भारतीय नागरिकांसाठी सुरुवातीचं गाणं आम्ही सादर करतो. हे गीत खानदेशी कलाकारांच्या लोककलेवर आधारित आहे. हे जिरदा जिर जिरदा जिर जिरदा जिर रामा, हे जिरदा जिर रामा,
ये रे माझ्या रामा रे.
जिर माझ्या रामा जिर माझ्या रामा रामा रामा. हे देश नावाचं घर, हे देश नावाचं घर ना आपण माणूस सुंदर न राहू सुखा समाधानान. कसं राहायचंय? न राहू सुखा समाधानान, जगू बंधू भावान. हे हे देश नावाचं घरण, आपण माणूस सुंदर न राहू सुखा समाधानान, जगू बंधू भावान. हे हे हा, माझ्या देशाची कीर्ती न्यारी, डंका वाज जगाच्या दारी. नदी नाले डोंगर न पारी न झाड झुडप खोल ही दरी, झाडी जंगल हिरवळ, तिही बाजूनी समिंदर. यश समृद्धीचा दरवळ, निसर्गाची किरप भरपूर. जम्मू ते कन्याकुमारी सीमा दिसती नकाशावरी, असं या भूमीचं वर्णन ऐकावं लक्ष देऊन. हे हे आमची निरनिराळी गाव, खान पान पेहराव, कोसा कोसावरती बदलतो या भाषेचा ठहराव. मातीचा रंग निराळा, लाल तांबडा काळा, तरी या मातीचा मायभूमीचा प्रत्येकास जिव्हाळा. ही माया जपून उरी पोटाशी कवटाळून धरी करावा माणसाचा सन्मान, जगू बंधू भावान. हे जर सारे देश बांधव कसं गाव भाईन गाव, हा देश जर तुझा माझा, कसा जातीचा भेदभाव. जर आम्ही भारताची लोक नसू बंधू भावान एक, जर सारे देश बांधव कस गाव बाहेर गाव. हा देश जर तुझा माझा, कसा जातीचा भेदभाव. जर आम्ही भारताची लोक नसू बंधू भावन एक, जर आम्ही भारताची लोक नसू कर्तव्याशी नेक. आहे जी असं कसं आम्ही नागरिक, हे राष्ट्र कसं बनावन सांगून गेले ज्योतिरावन दलते एक होय लोकान जगू बंधू भावान. हे जीरटा जिरजी हे जी हे जी हे जी. देशात दुसरा एक देश, जातीचा पांघरून वेश, जगतो कुंपण बांधून त्याच्या हाती गुलामी फास. जातीचा देश हा भेसूर, बाईच अडवून दार, कोंडून मारतो ग फार. हा असा जातीचा जिना, उतरता चढता येईना. जातीच्या नुसार काम, दर्जाच्या नुसार काम, शिवाशिवीचा विचार, दलितांच्या माथी टाळ, जात घेऊनच जन्मत आईबाच्या पोटी बाळ. जातीनं धर्मानं विखुरलेला हा देश आम्हाला कसा पाहिजे बांधवांनो? हे फडकू द्या साती रंगा, फडकू द्या साती रंगा, नको कुणी उपाशी नंगा, नको जाती धर्मात दंगा, तहजीब यमुना गंगा. जात मेली घरा घरात जन्मा येईल भारत न तोडा जातीच बंधन. जगाव घडाव, जगाव घडाव, जगाव संविधानान, जगाव संविधानान, जगाव भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधानाला आपण या ठिकाणी संविधानाच्या समर्थनार्थ ही सगळी तरुण मंडळी काम करतायत आणि बाबासाहेबांनी आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारानं नेमकं काय घडलेलं आहे हे आपण आता गाण्यात ऐकणार.
बघा, एकेकाळी गावाची अशी परिस्थिती होती की येशीच्या बाहेर आणि काय काय अवस्था होती आमची, आणि आज तुम्ही या फलटणच्या चौकामध्ये उभं राहून बौद्ध आमदार करण्याची घोषणा करताय. बौद्धाचा आमदार झाला पाहिजे हे निर्धार तुम्ही हा करताय. पण इथं येण्यासाठी आमच्या लोकांनी काय काय खस्ता खाल्ल्या आहेत, काय काय केलेलं आहे. वाढीत होते वरून पाणी. खरं आहे का मावशी? हे गाणं महिलांच्यासाठी आहे, माईशी संवाद करणार आहे, पण तसं फक्त महिलांसाठी नाही, सगळ्यांसाठीच आहे. वाढीत होत शॉक बसतोय बरं का माईकला, 4-5 वेळा शॉक बसतो. वाढीत होते वरून पाणी, नव्हता अंगाला अंगभर कपडा, होते पाय अनवाणी. होता गावकीचा जोहार जोहार. खरंय का नाही? भाकरवाडा की एसकर आला मिया म्हाराला, भाकरवाडा की एसकर आला मिया, होता का नाही? होता गावकीचा जोहार जोहार, आणि गावकीचे चाकर होते माग महार.
होते माग.
अशी हेटाई जन्माची. हेटाई हेटाई शब्द कळतो का? तरुण आहे का इथं? ए बाउन्सर, आमचे सगळे तरुण मित्र, हेटाई शब्द माहित आहे का? हेटाई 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 म्हणजे अवहेलना, दुय्यम. काय हेटाई करतो का असं म्हणत नाही का आपण?
मुंबई पुण्यातल्या झोपडपट्टीतला शब्द.
मुंबई झोपडपट्टीतला शब्द आहे, आपला शब्द आहे हेटाई. काय हेटाई करतो का? जन्माची हेटाई झाली. हेटाई जन्माची, कुणी माणूस मानायचं ना. कुत्र मांजर जनावर नव आणि मांग म्हार माणूस नवा अशी परिस्थिती. हेटाई जन्माची, कुणी माणूस मानायचं ना. होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, हे होता भीमराव, होता भीमराव, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता मनूचा बोलबाला, जन्माचा झाला काळ. मत द्यायचा अधिकार सोडाच हो, गावात तर ताट फिरण्याचा अधिकार नव्हता. मोठ्या जातीची माणसं आली की चपला काकात घ्यायच्या, चपला काकात घ्यायच्या, सावली पडू द्यायची नाही, थुकायचं नाही. एक नियम होता का? हजारो नियम होते. आमदार खासदार व्हायची गोष्ट लांबच, आमच्या बायकांना नीट अंगावर कपडा नव्हता, पाण्यासाठी वणवण करावं लागायचं आमच्या बायकांना. वामनदादांनी गाणं लिहिलंय पाणी वाढ ग माय. अशी बायकांची परिस्थिती. म्हणून सांगितलं होतं, न स्त्री स्वातंत्र्य माहती, स्त्रियांना स्वातंत्र्य देण्याच्या त्या लायकीच्या नाहीत. त्यांनी काय करायला पाहिजे शाहीर?
काय करायला पाहिजे?
लहानपणी, तरुणपणी, म्हातारपणी आणि सदा जीवनी सेवाभाव, ही बायकांची परिस्थिती होती.
आणि पोरांचे भेट सेवा भाव.
होता मनूचा बोलबाला, जन्माचा झाला गाळ. होत जिना हे कलंकित, चोरीचा मी घेतला याळ. होता कठीण लई काळ, होता कठीण लई काळ, होता कठीण लई काळ, कुणी पोटाशी धरायचं नाय, कठीण लई काळ, हे कुणी पोटाशी धरायचं नाय. पण होता भीमराव, हे माझा भीमराव, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. क्या बात है. थोडासा गेट वाढवा माझा. कुणी नव्हतं आम्हाला वाली, मान होती गुडघ्यात खाली, भीमाला मायेच्या ममतेन घेतलं आम्हा पखाखाली. आणि पहिल्यांदा बाबासाहेबांनी सांगितलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आम्ही गुलाम आहे हेच आम्हाला माहित नव्हतं. आमच्या महासूर्याला जन्म घ्यावा लागला आणि मग आम्हाला कळालं आम्ही गुलाम आहे. कुणी नव्हतं आम्हाला वाली, मान होती गुडघ्यात खाली, भीमाला मायेच्या ममतेन घेतलं आम्हा पखाखाली. दिली फेकून भिकाची झोळी, दिली फेकून भिकाची झोळी, त्यानं साहेब केलं ना माय, फेकून भिकाची झोळी, अरे त्यानं साहेब केलं ना माय. होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, तुमच्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुमच्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय.
दूध पिऊन वाघिणीच द्यार संघर्षाचा नारा, अज्ञानातून जागा केला त्यानं गुलाम समाज सारा. लिवा घराच्या भिंतीवर, हे लिवा घराच्या भिंतीवर, लिवा घराच्या भिंतीवर. काय लिहायला सांगितलंय? आपण काय लिहितोय घराच्या भिंतींवर? घराच्या भिंतीवर लिहा म्हणजे प्रतिकात्मक आहे की मनामनावर गोंदून ठेवा, पिढ्या पिढ्यांचा निश्चय करा, असा त्याचा अर्थ आहे. घराच्या भिंती म्हणजे घर रंगवायला नाही लावलं बाबासाहेबांनी. घराच्या भिंतीवर लिहा म्हणजे रोज निश्चय करा. काय निश्चय करा? लिवा घराच्या भिंतीवर. हे माय, काय लिवायला सांगितले? लिवा घराच्या भिंतीवर, लिवा घराच्या भिंतीवर. सत्ताधारी बी बनायचं हाय, लिवा घराच्या भिंतीवर. सत्ताधारी बी बनायचं हाय, होता भीमराव, ए होता भीमराव, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय. क्या बात है. 1 2 हातवर. सोमाली आवडली का गाणी? आवडली का? हे लोकशाहीचा हा जागर, आहा, हे लोकशाहीचा हा जागर, दिला मताचाही अधिकार. अंबानीचं लग्न सगळं गाजलंय. अंबानीचं लग्न बघितलं का सगळ्यांनी? किती बी मोठं लग्न केलं आणि किती करोड अब्ज रुपये असले तरी एकच मताचा अधिकार आहे. किती मत टाकू शकतोय अंबानी? एकच. अंबानीला बी एकच मत. आणि तुमच्या इथं जे काही पतारीवाले असतील का नाही, कामगार शेतकरी, त्याला बी एकच मत. हा एकच मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला.
काय रे, काय काय झालं? पोरं इकडे आल्या फक्त. लोकशाहीचा हा जागर, दिला मताचाही अधिकार, संविधानाच्या सरनाम्यात भीमक्रांती.
आहे. आहे.
वाम.